3 दिवसांपासून देवीदास बुरुडे हा साईबाबा संस्थानचा आउटसोर्स कर्मचारी साईबाबा संस्थानच्या आश्रम एक समोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. त्याचा आजचा हा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रशासनाचं त्याच्या उपोषणाकडं प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे. कुणीही त्याची विचारपूस करण्यासाठी, म्हणजे अगदी पोलीस प्रशासन, नगरपालिकेच्या वतीनं देखील या ठिकाणी कोणी आलेलं नाही. त्यांचा तो भाग आहे की नाही तो भाग वेगळा, परंतु ते लोक इकडं कोणी आलेले नाही. ना संस्थान प्रशासन, ना महसूल प्रशासन, ना नगरपालिका प्रशासन, ना पोलीस प्रशासन. एक माणूस 3 दिवस आमरण उपोषण करतोय, त्याच्या पोटात काही नाही आणि तुम्ही मात्र बसलाय, बसू दे, काय करतो करू दे. त्याचं म्हणणं काय आहे ते समजून घेण्याचा कोणी प्रयत्न करीत नाही. त्यांनी फक्त एक 3 ओळीमध्ये जो साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांकडून जो नियमाचा भंग झालेला आहे, गैरकारभार त्या ठिकाणी गैरप्रकार झालेला आहे आणि अन्यायकारक वर्तणूक त्या ठिकाणी झालेली आहे, एवढ्या विषयाला घेऊन तो या ठिकाणी उपोषण करत आहे. साईबाबा संस्थांच्या कडून त्याची दखल घेतली जात नाही, म्हणून तो आज परत या ठिकाणी म्हणजे 14 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तो या ठिकाणी उपोषणाला बसलेला होता. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पोलिसांनी त्याला उचलून नेलं आणि उपोषणापासून परावृत्त केलं. आज हा तरुण परत एकदा या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. त्याचं म्हणणं काय आहे इतकं तर साईबाबा संस्थांनी किंवा संबंधित विभागाच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. बाकी काय त्याचं मोठं मागणी नाही का? तो म्हणतो का साईबाबा संस्थान बरखास्त करा, किंवा तो म्हणतो का इथले कर्मचारी सगळे चोर आहे, त्या सगळ्या चोरांवर कारवाई करा. यातली कागदावर काय लिहून दिलेलं आहे तेवढा एक मुद्दा आपल्याला फक्त याच्यामध्ये घ्यायचा आणि त्याच्यावर काम करायचं. संस्थांचं काही लोकांचं किंवा संस्थांच्या वतीनं असं काही म्हणणं आहे का कर्मचाऱ्यांनी बोललं नाही पाहिजे? मग ठीक आहे, कर्मचाऱ्यांनी बोललं नाही पाहिजे तर मग त्यांनी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर अधिकारी कारवाई करतात का? असं होत नाही, म्हणून त्याला हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारावा लागला आणि म्हणून तो उपोषणाला बसलेला आहे. संस्थांचं जर असं म्हणणं असेल तर कर्मचाऱ्यांनी मीडियामध्ये जाऊ नये, तर अगोदर त्यांनी कारवाई करणं गरजेचं आहे. मीडियाकडे जाण्याचा त्यांचा मार्ग बंद होतो. मीडियामध्ये जाण्याच्या ऐवजी त्यांनी जर कारवाई केली, आणि कारवाई केली नाही तर पर्यायाने त्यांना मीडियाकडे जावं लागतं, उपोषणासारखे मार्ग, आंदोलनासारखे मार्ग स्वीकारावे लागतात आणि ही संस्थांना आवडत नाही. मला संस्थांचं किंवा प्रशासनाचं संस्थांच्या कळत नाही. अन्याय झाला तर सहन करायचा, संस्थांच्या विरोधात अन्यायाच्या विरोधात बोलायचं नाही, अशी भूमिका संस्थांची आहे का हे मला कळत नाही. मी आताच मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांशी बोललेलो आहे, त्यांनी याची दखल घेतलेली आहे. ते स्वतः या ठिकाणी त्यांनी संबंधित विभागाच्या लोकांना सांगितलेलं आहे, ते येथील या ठिकाणी त्याची चौकशी करतील आणि जो काही प्रकार घडलेला आहे तो प्रकार निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढतील, त्याच्या ज्या मागण्या आहेत त्यावर देखील काम करतील. मी फक्त आजच्या या तरुणाच्या उपोषणाच्या माध्यमातून फक्त एक चित्र स्पष्ट होतं, इथं चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जात आहे, गरीबाला लात आणि श्रीमंताला हात दिला जात आहे. असा काही प्रकार संस्थांकडून होतो का? मी यापूर्वी देखील या विषयावर बोललेलो आहे. वारंवार अशा विषयावर बोलण्यापेक्षा संस्थांनी कृतीतून आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मी करत आहे.
या ठिकाणी शिर्डी संस्थांचा कर्मचारी मदतनीस देवीदास बोरुडे नावाचा तरुण गेल्या 18 तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी संस्थांच्या गैरकारभाराबद्दल बसलेला आहे. तो हजार रूम या ठिकाणी मदतनीस म्हणून कामाला असताना त्या ठिकाणी एक गैरप्रकार घडला की दोन महिलांच्या नावावर बुक असलेला रूम त्या ठिकाणी त्या रूममध्ये जेव्हा प्रत्यक्षात हा रूम देण्यासाठी गेला तर त्या ठिकाणी रूम दिल्याची जी पावती होती त्या पावतीवरती एका पुरुषाचं नाव त्या ठिकाणी होतं, पुरुषाची एंट्री दिसली आणि ते याच्या लक्षात आलं की त्याच्यावरती तीन लोकांची एंट्री, दोन महिलांच्या याच्यावर दिलेला रूम याच्यात पुरुष कस काय येऊ शकतो, म्हणून त्यांनी त्याच्या लक्षात आल्यानंतर तो त्याच्या जो सुपरवायझर होता वाणी त्याच्याकडे गेला आणि हे कृत्य वाणीनीच केलेलं असल्यामुळं त्या वाणीने याला दमदाट्या देऊन शिवीगाळ करून ते शांत राहण्यास सांगितलं. परंतु हा तरुण शांत न बसता याने त्यांचा जो खातेप्रमुख होता विजय वाणी त्याच्याकडे जाऊन त्या ठिकाणी या संदर्भातली तक्रार त्या ठिकाणी सांगितली. परंतु जो सुपरवायझर जो होता वाणी तो विजय वाणी यांचा पुतण्या असल्यामुळं हे प्रकरण विजय वाणींनी सुद्धा दडपण्याचं काम केलं आणि केवळ नुसतं दडपण्याचं काम न करता देवीदास बोरुडे या तरुणाला त्या ठिकाणी शिवीगाळ करून, अश्लील भाषेत शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून त्या ठिकाणी त्याला कामावरून काढण्याचं काम या विजय वाणी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या संदर्भात या तरुणाने संस्थांचे मुख्याधिकारी यांच्याकडेही या संदर्भात तक्रार दाखल केली, परंतु याच्या तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. उलट याला या ठिकाणी कामावून काढलेलं आहे आणि अनेक दिवस पाठपुरावा करूनही कुठल्याही प्रकारची दखल शिर्डी संस्थान प्रशासन घेत नाही हे लक्षात आल्यावर 14 ऑगस्टला यांनी या ठिकाणी उपोषण करण्याचा प्रयत्न केला, परंतु या उपोषण करण्याच्या आधी शासनाच्या विविध विभागाची परवानगी न घेतल्यामुळं त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्याचं उपोषण सोडवण्यात आलं. परंतु हा तरुण थांबला नाही. याने पुन्हा या ठिकाणी सर्व विभागाच्या परवानगी घेऊन दिनांक 18 तारखेपासून हा या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आज 18, 19, 20 3 दिवस होऊन सुद्धा प्रशासनाचा, संस्थान प्रशासनाचा एकही व्यक्ती इकडं फिरकला नाही. आणि गेल्या 2 दिवसापासून प्रचंड पाऊस होता, आपण सर्वांनी बघितला असेल, या पावसामध्ये या तरुणाने उपोषण केलेलं आहे. आज याची प्रकृती थोडीशी खालावत चाललेली आहे. मग संस्थान प्रशासन याच्या मृत्यूची वाट बघतंय का, या असा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निर्माण होत आहे. या ठिकाणी हा विजय वाणींचा जर आपण पराक्रम बघितला तर विजय वाणी हा अतिशय जातीवादी स्वरूपाचा व्यक्तिमत्व आहे. याने आतापर्यंत किमान 25-30 मुलांना त्या ठिकाणी काढला आणि प्रामुख्याने आपण त्या मुलांची जर यादी बघितली तर त्यामध्ये मागासवर्गीय समाजाचेच मुलं यांनी 95% काढलेले आहे. परंतु दलितांच्या विरोधात मानसिकता असलेला हा असा खातेप्रमुख शिर्डी संस्थांनी त्या ठिकाणी ठेवला नाही पाहिजे. कारण श्री साईबाबांची जी सेवा आहे ती कुठल्याही जाती धर्मापुरती मर्यादित नसून प्रत्येक माणसासाठी ती सेवा होती. त्यांनी अनेक गोरगरिबांची सेवा केली, अनेक रुग्णांची सेवा केली आणि या बाबांच्याच शिर्डी संस्थांमध्ये असे जातीवादी स्वरूपाचे अधिकारी येऊन बसलेले आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी संस्थान प्रशासनाच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेब, आपण तातडीने या गरीब कर्मचाऱ्याच्या उपोषणाकडे लक्ष द्यावं व त्याला या उपोषणातून त्याच्या मागण्या मंजूर करून त्याला या उपोषणापासून परावृत्त करावं. कारण उद्या या तरुणाची जर काही घटना घडली तर याचा संस्थान प्रशासनाला महागात पडेल. कारण हा तरुण जरी एकटा असला पण विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष संघटना याच्या या आंदोलनास पाठिंबा देऊन गेलेले आहेत आणि ते सर्व आंदोलना करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. परंतु संस्थांची बदनामी होऊ नये, श्री साईबाबांची या ठिकाणी बदनामी होऊ नये म्हणून सर्व लोक शांत आहे. परंतु बाबांच्या नावाखाली जर तुम्ही असे कृत्य करणार असाल आणि त्यामुळे कुठलाही सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आपल्याला पाठीमागं घालणार नाही. या तरुणाला ते ताकद देतील आणि येणाऱ्या काही दिवसातच या तरुणाच्या मागण्या मंजूर नाही झाला तर या ठिकाणी राजकीय पक्षाच्या, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मोठं आंदोलन उभारले जाईल. शिर्डी संस्थांमध्ये अनेक गैरप्रकार चालतात. मग पास विक्रीचे प्रकार संस्थांमध्ये झाले, देणगी घोटाळा, जे देणगी डोनेशन घोटाळा या ठिकाणी संस्थांमध्ये झालेला आहे, बनावट पावत्या भक्तांना दिलेल्या आहे. PRO department सारखा जनसंपर्क विभाग जो आहे त्यामध्ये अनेक लोक जे आहेत ती केवळ फक्त सायराम करण्यासाठी त्या ठिकाणी ठेवलेले आहे. ही संस्थान कर्मचाऱ्यामध्येच दबक्या स्वरूपात ही चर्चा आहे. ग्रामस्थांना या ठिकाणी माहित आहे की काय चालू आहे काय नाही. आणि आरोग्य विभाग जो आहे त्या आरोग्य विभागामध्ये प्रामुख्याने दलित मागासवर्गीय लोक कामाला आहेत आणि त्या लोकांच्या बदल्या होत नाही. आपण जर बघितलं तर त्या लोकांच्या बदल्या होत नाही. फक्त वेगवेगळ्या सवर्ण समाजातील अधिकारी यांच्या बदल्या करणार, त्यांना चांगल्या मोक्याच्या ठिकाणी बसवणार, अशा प्रकारचा जातीवाद या शिर्डी संस्थांमध्ये चालू आहे. आणि आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हा जातीवाद खपवून घेणार नाही. आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर हा निर्णय मार्गी लावा, अन्यथा येणाऱ्या काही दिवसात भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.